कुठं जायचं सांग लवकर.
काय काय?
कुठं जायचं? सडावाघापूरला जायचं का ठोसेघरला जायचं?
दुसरीकडे कुठं जायचं?
जाऊ मग. सडावाघापूर इथनं 52 किलोमीटर येते आणि ठोसेघर 26 किलोमीटर. मग ठोसेघरला जाऊन येऊ. तू गेलेला नाही ना या सीझनला?
हा, उद्या ठोसेघरला जायची नाही.
उद्या ठोसेघरला जायचंय का?
हो, मग आपण तिथनं ठोसेघरलाच घेतो. कसं करताय?
ओके ओके, चालते. मग आज कुठं जाऊ?
जाऊ सडावाघापूरला.
चालते, चला मग आवरतो. आणि कुठं भेटायचं? नाश्ता करूया काय?
हा, कुठं करायचं सांगा.
नाश्ता आपल्या साईडचा काही वैष्णवी का काहीतरी होतं की ते हॉटेल आपल्या साईडचं.
कुठं?
आपल्या डीबी पॉईंटच्या साईडचं रे.
गोदावरी होय?
हा, गोदावरी.
चालतंय, या.
ओके, चालते. Okay, done. हा, तर काय बघू शकता तुम्ही, आपण नाश्त्याचं सामान घेतलेलं आहे आणि आपले सातारचे व्हायरल ब्लॉगर मॅडी आलेले आहेत आणि शुभू तिकडे वाघ गुहेत चाललाय.
थांबा की वाघ, मला पण येऊन द्या.
आम्ही पण यायला लावलोय आणि आज आमचा प्लॅन आता वर चहा पीत ठरेल. अरे बापरे.
पाय लावले तरी मी लावलं. पाय अडकला असता.
तर काय ह्या गोष्टीमुळं आम्ही
हा, चाललो नाही. काय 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 घेऊन चाललाय?
अरे, नाश्त्याचं सामान. तुला काय बिर्याणी खायची आहे कालची?
नाही नाही, तुम्ही म्हणला पोहे बिहे करतो.
अरे, पोहे करतो, पण संकेत म्हणला जरा पोट गच्च आहे, तर त्यामुळे त्याला मॅगी खायची आहे आणि तुला बिर्याणी ठेवली आम्ही. म्हटलं आता शिळी बिर्याणी आहे.
क्वालिटी क्वांटिटी कमी आहे, क्वालिटी बघा पण कशी आहे.
क्वांटिटी.
तो क्वालिटी बघा, एक पीस शिल्लक आहे.
मग काय फायदा, नुसतं भात खायला घालताय. बघू की आता खाल्ल्यानंतर.
क्वालिटी खाऊन सांगा.
त्यामुळे बघा, पचण्यासाठी मी गोळी घेऊन.
अरे बापरे. चलतं गाईज, तर भेटू बिर्याणी खाताना. तर गाईज, आम्ही चाललो आता फिरायला. तर फिरायचा प्लॅन झालेला आहे. तो सस्पेन्स आहे, तुम्हाला ब्लॉगच्या पुढच्या पार्टमध्ये दिसेल. तो पार्ट नाही, थोड्या वेळात दिसेल, समजेल आम्ही कुठे चाललोय ते. आणि तोपर्यंत मग बघा, कालची बिर्याणी आमचा मॅडी खातोय आणि आम्ही आजची फ्रेश मॅगी खातोय. इथं सँकी आहे, इथं शुभम आहे आणि इथं मॅडी आहे. तर भेटू गाईज तुम्हाला आपल्या लोकेशनला.
नाही नाही, चांगलं झालंय, फक्त मसाला जास्त मारलाय.
मसाला गाईज मॅडीसाठी गाळ आलेला होता शालचा मसाल्याचा.
नाही नाही नाही, नाही, जास्त मारलाय, बरोबर झालं सगळं.
ओके, चल तर गाईज, भेटू तुम्हाला थोड्याच वेळात. फायनली आपला प्लॅन झालेला आहे आणि आपण चाललोय आता वजराईला. तर गाईज, ऑन the way आपण भेटू तुम्हाला वजराईमध्ये. जाताना तुम्हाला दाखवतो रूट कसं जायचं किंवा काय ऑन the way आमच्या जातानाच्या चेष्टा मस्करी वगैरे. तर गाईज, भेटू तुम्हाला ऑन the way जर्नीमध्ये. तर त्या आधी आपल्याला जायचं शॉपवरती, कारण शॉपवरती दशरथ आला आहे. दशरथला आपण चावी देऊ शॉपची आणि नंतर जाऊ आपण वजराईला. आपलं शॉप उघडलंय बघा इकडं the ice cream bakery, इकडे अमूल. शॉप उघडून तयारी वगैरे आतली केल्या. लॉक फक्त घातलेला नाही कारण दशरथ यायला लागलाय. आणि गाडीतनं तेल टाकून संकेत आला. इथं मॅडी आहे, शुभम आहे आणि आता आम्ही चाललोय कायच वजराईला. वजराईलाच ना रे?
ओके, चल भेटू तुम्हाला ऑन the way. तोपर्यंत चलो.
रेनकोट शिवाय कसं जाणार?
तर गाईज, बघू शकताय.
एन्जॉय करत असते, रेनकोट घालतोय बघा. काय सांगायचं
काय सांगायचं आता?
तर आपण सातारा सिटीच्या बाहेर पडलोय आणि इथून बघू शकताय, इकडून पुणे 106 किलोमीटर, ठोसेघर इकडून राईट साईडला ठोसेघर आहे 24 किलोमीटर. इथूनच पुढे गेले की कोल्हापूर आहे आणि आपण चालू इकडे या साईडला, कासच्या साईडला, वजरा इकडे. आणि गाईज, इथेच बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांचा अजिंक्य तारागड इथे बघू शकताय ते वर. नेक्स्ट टाइम आपण, नेक्स्ट टाइम नाही म्हणता येणार, पण आपण थोड्या दिवसात प्लॅन करू अजिंक्य तारावर जायचा. एक काय झालंय, सिटीजवळ असल्यामुळे आपण अजिंक्य ताराला गेलो नाही, पण बाकीचे गड वगैरे जातो आपण. नेक्स्ट टाइम आपण जाऊ अजिंक्य ताराला. तर गाईज, आपण प्रवास चालू केलेला आहे. तुम्ही बघू शकताय बॅक साईडला ही सगळं पूर्ण सातारा सिटी आहे. इकडे आपला अजिंक्य तारागड आहे आणि आपण चाललोय वज्राच्या दिशेने, म्हणजे काशीच्या रोडला. तर हा कासच्या रोडला आहे. पाऊस मग अशी येत होता, आता कमी झालाय. आणि आमचा ब्लॉगर मॅडी व्हिडिओ करत आहे त्याच्या शैलीत. तर गाईज, भेटू तुम्हाला ऑन the way मध्ये. तर गाईज, इथे व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे बघा, हा कासचा रोड आहे इथून आणि ते तिथे व्हाईट तुम्हाला दिसत असेल बघा, तर ते हॉटेलला बकुळ आहे. मी जेव्हा सातारामध्ये पहिल्यांदा आलो होतो तर त्यामध्ये माझ्या डिस्ट्रीब्युटर त्यांनी मला तिथे हॉटेलला जेवायला गेलो आम्ही डिस्ट्रीब्युटर सोबत. तर तिथे एकदा तुम्ही ट्राय करू शकता जेवण. तिथे व्हेज पण मिळतं, नॉनव्हेज पण मिळतं, पण मोस्टली नॉनव्हेज तिथलं फेमस आहे. आणि मेन म्हणजे हॉटेलचं एक वैशिष्ट्य असं आहे की तिथे आपण बसलो तर एकदम व्हॅली व्ह्यू दिसतोय, कारण एकदम तुम्ही घाटाच्या काठाला बसलेलं दिसतंय. हे पूर्ण जे सातारा सिटी आहे तुम्हाला इकडे जे दिसते अशी एकदम पूर्ण तुम्हाला तुमच्या खाली दिसेल. तर त्यामुळे तुम्ही जर कधी साताराला आला आणि तुम्हाला नॉनव्हेज खायची इच्छा आहे तर इथे तुम्ही हॉटेल बकुळाला येऊ शकताय. हॉटेल एक नंबर आहे. आपण पण नंतर कधीतरी जाऊ, हॉटेलच्या आतला पण तुम्हाला व्ह्यू दाखवू. पण आज आपण चाललोय फिरायला. नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ आपण तर आपण तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवू.
काम सोडून दे म्हणतात. असे व्हिडिओ बनवत राहा म्हणतात. तर काय तुम्हाला चेहऱ्यावर कसे वाटते साहेब? चिडलेले वाटते का पिलेले वाटते?
फाटलेले वाटते.
हवालदारनी सोडलेलं आहे.
फाटलेली वाटते.
ये डर होना चाहिए, पोलीस का डर होना चाहिए.
कारण की पोलिसांनी यांना सोडलं, यांच्या थोबडाकडे बघून, कारण की यांचा एवढा चेहरा एवढा सुंदर आहे का नाही काय, तर तुम्ही बघू शकता किती प्रेमळ आहे. भेटूया वजराई धबधब्याला.
कंटेंट कंटेंट पाहिजे आपल्याला व्हिडिओ.
तर काय शुभम सर आमचे पेट्रोल फुकट देणार आहे, जेवण फुकट देणार आहे, तिकीट फुकट काढणार आहे. आम्ही शुभम सर असल्यावर घाबरत नाही, कारण की आमचा यवतमाळचे वाघ आहेत वाघ, डाण्या वाघ आहेत डाण्या वाघ.
शुभम मध्ये येणार ना पेट्रोलचे पैसे.
साहेब, तुम्हाला बनायचं राहिले, तुला वाटायला काम जेवण दाखवते. याची बाजू राहिले ना तुझी.
We are team. बघ, आपल्या चौघांचा ग्रुप आहे, त्यात आपल्या
स्पॉन्सर आमचा चौघांचा टीम आहे. स्पॉन्सर आमचे शुभम सर पाहिजे.
Yes.
एक मॅन नेते आमचे शुभम सर. टाइम का विचार करा पक्का आणि शुभम सर मारावर शिक्का.
चलो.
धोक्यात आहे. माझं कंटेंट शुभम सरांकडे आता लागवत आहे, तर त्यांचं वाक्य काय बघा.
खोट खोट बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही. उद्या वार रविवार, सकाळी दुपारी 12 वाजता आम्ही जाणार आहे ठोसेघरला. मटणाचा बेत आहे, तर यावंच लागतंय. मित्र आहेत, तुम्ही पण यावं लागतंय. भेटूया ठोसेघरमध्ये.
तर मित्रांनो, इथं आलो आपण आणि हा डॅम तुम्ही बघू शकता, मॅडीच्या साईडला बहुतेक दिसला. हा बघा, तो तिथे डॅम, तर तो उरमोडी डॅम आहे. उरमोडी डॅम इथे आहे, डोंगराच्या ह्या साईडला. आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला बघितलं इकडं ह्या साईडला, आता मागे गेला तो कनेर डॅम, तर इकडे कनेर डॅम होता. तर असे दोन डॅम आहेत साधारण सेंटरमधून, एका साईडला उरमोडी आहे आणि दुसऱ्या साईडला कनेर. आणि पुढे गेल्यावर हेरिटेज वाडी म्हणून आहे, तर तिथे तुम्ही destination wedding, party wedding, pre photoshoot वगैरे करू शकताय. तर काय तुम्हाला मग तिकडे उरमोड दाखवलं बघा. बघा, हे आता स्पष्ट दिसते, उरमोड डॅम इकडे आहे. हा उरमोड डॅम झाला आणि उरमोडीचं जे बॅक वॉटर आहे धरणाचं, तर हे तुम्ही बघू शकताय, इथं उरमोडीचं बॅक वॉटर आहे. तर आपण नेक्स्ट, म्हणजे लगेच नाही पण एक 2-3 महिन्यात आपण उरमोडीचं बॅक वॉटर पण पाहायला जाऊ. आज आपण चाललोय वजराईला. वजराईचं तुम्हाला वॉटर आज दाखवू आणि नेक्स्ट विजिटमध्ये तुम्हाला उरमोडीचं बॅक वॉटर पण दाखवू. आणि ह्या साईडला बघा, तुम्हाला बोलतो मग अशी की कनेर कनेर डॅम या साईडला आहे. त्या साईडला उरमोडी झाला, या साईडला उरमोडी डॅम बॅक वॉटर आणि या साईडला बघा इथे इकडे कनेर डॅम आहे. हा इकडे असा, इथे हा इकडे कनेर डॅम. तर काय बघू, आपण आलो शकतोय. लास्ट टाइम आपण इकडे एकवीव धबधबा इकडे गेलो होतो. तर इकडून जर राईटला गेला तर एकवीव धबधबा येतोय आणि इकडून पुढे गेला तर इथे बघा बोर्ड तुम्हाला दिसतोय वजराई धबधब्याचा. तर आपण चाललोय लेफ्टला वजराई धबधब्याकडे. तर इकडून पुढे एक 8 किलोमीटर अंतर वजराई धबधबा येतोय. तर आपण भेटू तुम्हाला वजराई धबधब्याला. आणि याच्याच पलीकडच्या रोडला बघितला तर ह्या डोंगराच्या पलीकडला, तर तिकडे खाली एकवीव धबधबा आहे, जे की आपण लास्ट टाइमला गेलो होतो वजराई धबधबा. तर काहीच बघा, तुम्हाला एक हेरिटेज वाडी मग अशी बोललो होतो. तर वजराईकडे जातानाच तुम्हाला लेफ्ट साईडला 1 किलोमीटर अंतरावर हेरिटेज वाडी दिसेल. तर इथे तुम्ही लग्नाचं वगैरे जे काय असेल, लग्नाचं हॉल पण आहे इथे, किंवा तुमचे जे काही कार्यक्रम वगैरे असतील वगैरे, ते तुम्ही बुकिंग वगैरे करू शकताय. आपण लास्ट टाइम इकडे आलतो, आपल्या मित्राचं एक लग्न होतं. तर नेक्स्ट टाइम तुम्हाला तिथे दाखवू आतला परिसर. तुम्हाला काहीतरी फंक्शन असतील तुमचे वगैरे काय, तर तुम्ही ते शूट करू शकताय.
खास तुमच्यासाठीच थांबलोय आपण. सातारा वन विभागातील तुम्हाला दृश्य म्हणजे ठिकाण दाखवणार आहे. तर इकडे बघा, श्री घाटादेवीचं मंदिर ह्या साईडला आहे, डाव्या बाजूला आहे. हा रोड आहे बघा इकडं, इकडे डावी बाजू आहे, इकडे उजवी बाजू आहे. तर घाटादेवीचं मंदिर डाव्या बाजूला आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं बांबोली वजराई धबधबा आहे, तो पण डाव्या साईडला आहे. बामनोली पण डाव्या बाजूला आहे की जिकडे तुम्हाला वाघ वगैरे बघायला भेटतील. बघायला जाऊ नका तर त्यात. त्यानंतर कास पठार झालं, कासला जायचं झालं तर उजव्या साईडला आहे. त्यानंतर तुम्हाला बाकी टुरिस्ट प्लेस वगैरे जे काही थोडंफार आहे ते इकडे आहे. त्या कुंदुगिनी तलाव पण इकडे आहे आणि कास लेक पण इकडे आहे. तर आज आम्ही चाललोय, कुठे जायचं आपण आज? वजराईला. तर वजराईला जायचं म्हटलं काय आपण डाव्या बाजूला चाललोय. तर मित्रांनो, इथे आपण आलोय बघा कास पठारासाठी. हे कास पठाराचं ठिकाण आहे. इथे सगळी फुलं असतात बघा. जिथे हे दोन्ही बाजू आहेत, ही डावी बाजू आली, ही उजवी बाजू आली, तिकडे बघल तिकडं सर्वत्र चारी बाजूला फुले असतात गाईज. अजून एक महिना 2 महिने तिथे जवळपास ऑगस्टमध्ये सीझन असतो. ऑगस्टमध्ये 15 दिवस ही फुलं सगळी फुललेली असते ती. तिथून पुढे जरा फुलांचा म्हणजे कमी होतात जरा फुलं. तर आपण जेव्हा सीझन चालू होईल तेव्हा इकडे येऊ. हे बघा, इथून गेट आहे, इकडून आत गेलं तर चारी बाजूला फुलं तुम्हाला दिसतील. इकडे पुढे गेला बघेल तिकडे काहीच फुलं असते ते. तर हे एक ना तुम्हाला क्लायमेट दाखवू आपण. एक करेक्ट महिन्याभरातच येतील काहीच. एक नंबर सुंदर असा दृश्य आहे, बघू शकता. शांत आहे एकदम. आल्यानंतर जे काही दगदग होती, जे काही टेन्शन होतं, जे काही लोड होता, तिथं आल्यावर मुक्त होऊन जाते सगळ्या टेन्शनमधून वगैरे, लोडमधून वगैरे. मन एकदम शांत होते. आवाजामध्ये तुम्हाला जाणवलं असेल की मगाशी आवाज कसा होता आणि इथं आल्यावर एकदम आवाज शांत झालाय. माणूस इथं आल्यावर काही शांतच होऊन जातोय बघा. तर गाईज, आपण इथे एका जागेवर नाश्त्यासाठी थांबलो आहे. नाश्त्यामध्ये आपण थोडा नाश्ता करेल, इथे चहा घेईल आणि नाश्ता करेल. तर थांबण्याचं तर तात्पर्य म्हणजे बघा, इथं इकडे हॉटेल आहे, इकडे आपण नाश्ता वगैरे करणार आहे. पण look at this side guys, कसलं मस्त सुंदर वातावरण आहे, दृश्य एक नंबर आहे. अशी मस्तपैकी पाण्याचं इथे बॅकवॉटर आहे, पाणी भरपूर आहे. तर तिथे बघू शकताय, तिथे डॅम आहे आपला. हा बघा गाईज, आपण नाश्त्याला थांबलोय. आपले बाकीचे मेंबर देखील आलेले आहेत. ओके, तर गाईज आपण नाश्ता वगैरे केलेला आहे. नाश्ता एक नंबर होता, चहा पण एक नंबर होता, फर्स्ट क्लास होता. तर आपण तिथून आलोय. आता कासच्या इथल्या स्टेप्स आपण बघणार आहोत आणि तिथून पुढे आपण वजराई वॉटरफॉलला जाणार आहोत. तर आजचा व्लॉग इथेच आपण थांबू गाईज. आणि नेक्स्ट जे आपलं आहेत कासच्या स्टेप्स वगैरे किंवा वजराई वॉटरफॉल, तर तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत stay tune, stay updated, vlog बघत राहा आणि नेक्स्ट व्लॉगला आपण तुम्हाला दाखवू वजराई वॉटरफॉल. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.